अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाज न्याय समितीचा नंदुरबारमध्ये मूकमोर्चा. नंदुरबार येथील अकरा वर्षाच्या चिमुकलीचा विनयभंग झाल्याप्रकरणी दोषी आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, शासनाकडून उच्च सरकारी वकिलाची निवड करून हा गुन्हा जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा, या मागणीसाठी सकल मराठा समाज न्याय समितीच्या वतीने मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मूकमोर्चात सर्व समाज बांधव, सामाजिक आणि विविध संघटनांनी सहभागी व्हावे असे आवाहन सकल मराठा समाज न्याय समितीने केले आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.